दादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपल्या गावातील एक तरुण राजाभाऊ भोर आपल्या हिवरे गावामध्ये गेल्या 9 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. अनेक नेते मंडळींनी या ठिकाणी हजेरी लावली, अनेकांनी राजूभाऊला विनंती केली, परंतु राजूभाऊचा एकच हट्ट आहे की जोपर्यंत जरांगे पाटील उपोषण सोडणार नाही तोपर्यंत मी सुद्धा उपोषण सोडणार नाही. अनेक वेळा विनंती करूनही राजाभाऊ ऐकत नाही. या ठिकाणी मी आता बाकीचं अधिकचं काही बोलणार नाही. या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, राजूभाऊंनी जर आज 4 वाजेपर्यंत या ठिकाणी नारळ पाणी जर घेतलं नाही, उपोषण सोडा असं आम्ही म्हणत नाही, परंतु जर नारळ पाणी घेतलं नाही तर या ठिकाणी आज तातडीची ग्रामपंचायतीची मीटिंग बोलावण्यात आली होती आणि या ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये सर्व सदस्यांनी सरपंचांनी एकमताने निर्णय घेतलेला आहे की जर राजूभाऊंनी 4 वाजेपर्यंत पाणी घेतलं नाही, नारळाचं पाणी घेतलं नाही, तर या ठिकाणी आम्ही सर्व सदस्य या ग्रामपंचायतीच्या सदस्यपदाचा आणि सरपंच पदाचा राजीनामा या ठिकाणी देणार आहे. तरी मी राजूभाऊंना कळकळीची विनंती करतो, आम्ही या ठिकाणी राजीनामा दिल्यानंतर आणि उद्यापासून ग्रामपंचायत देखील बंद ठेवणार आहे. याचा नक्कीच आपल्या गावातीलच लोकांना त्रास होणार आहे, परंतु हा त्रास कमी होण्यासाठी राजूभाऊंना एकच विनंती की तुम्ही उपोषण सोडू नका, परंतु त्या ठिकाणी नारळ पाणी नक्की घ्या. यानंतर सरपंच बोलतील.
आपल्या सर्वांना माहीत आहे, गेले 9 दिवस म्हणजे 10 फेब्रुवारी 2024 पासून आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या गावचा एक युवक राजूभाऊ भोर हाही गेल्या 9 दिवसापासून उपोषण करतोय. 9 दिवसामधील त्याची जर परिस्थिती बघितली तर दिवसेंदिवस राजूची परिस्थिती ही खालावत चाललेली आहे आणि आजचा उपोषणाचा हा 9वा दिवस आहे. आजची परिस्थिती पाहता खूपच चिंताजनक अशी परिस्थिती दिसते आहे. आम्हा सर्व ग्रामस्थांची ही एक कळकळीची विनंती आहे राजूभाऊंना की आपण उपोषण सोडावं. समजा आपण नेहमीच बोलताय की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, उपोषण सोडू शकत नाही, परंतु भविष्यामध्ये आपल्याला मावळ्यांची गरज आहे, आपल्याला भविष्यात पुढील लढ्यांसाठी मावळ्यांची गरज आहे. म्हणून आम्हा सर्व ग्रामस्थांची कळकळीची विनंती राजूभाऊला राहील की आपण उपोषण सोडू नका, परंतु अंशतः थोडंसं कमीत कमी नारळ पाणी तरी घ्यावं अशी आमची सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे आणि या आमच्या ग्रामस्थांच्या मागणीला राजूभाऊ नक्कीच प्रतिसाद देईल आणि आजला 4-5 वाजेपर्यंत राजूभाऊंनी कमीत कमी नारळ पाणी घ्यावं ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असतील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्याही काही भावना आहेत, त्या आपल्यासमोर ते व्यक्त करतील.
आता ही जी विशेष सभा घेतली त्याचं कारण एकच आहे की राजूला खूप वेळा विनंती करूनही त्यांनी ऐकलेलं नाही आणि जे साध्य करायचं ते तर साध्य झालेलंच आहे, परंतु वैयक्तिक सर्व मित्रपरिवाराकडून आणि सगळ्या भावांकडून हीच विनंती आहे त्याला की तू कमीत कमी नारळ पाणी तरी घे. आणि आता मनीषनी सांगितल्याप्रमाणे 4 वाजेपर्यंत त्यांनी हे केलंच पाहिजे, नाहीतर मग सगळ्यांनी राजीनामा द्यायचं ठरवलंय आणि त्याला माझी संमती आहे. आणि आम्ही संध्याकाळी राजीनामा, त्यांनी जर नाही नारळ पाणी घेतलं आम्ही संध्याकाळी सगळे राजीनामा देणार आहे.
च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर तालुक्याच्या भूमीमध्ये हिवरे गाव, हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी श्री राजेश सदाशिव भोर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी जे आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे, उपोषण चालू केलेलं आहे, त्या उपोषणाला सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा होता, परंतु त्यांची परिस्थिती खालावली असल्यामुळे त्यांनी ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी मान्य करून सर्व गावाचं हितासाठी, स्वतःच्या स्वास्थ्यासाठी त्यांनी नारळ पाणी घ्यावं ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती आहे.